नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीला आधुनिकतेची जोड द्यायची असेल तर आजच ट्रॅक्टर घ्या, कारण ट्रॅक्टर हा शेतकऱ्यांचा खरा साथीदार आहे. फळबाग असो, कोरडवाहू जमीन असो, ट्रॅक्टर नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीचा कणा ठरतो. आता शेतकाम करणे झाले एकदम सोपे आणि किफायतशीर. शेतावरचं तुमचं स्वतःचं काम असो किंवा दुसऱ्याच्या उत्पन्न वाढीचं कारण, ट्रॅक्टर नेहमीच एक पाऊल पुढे असतो. आता हा विचार करा, शासन तुम्हाला वीस ते पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान देते आणि बँका सुलभ कर्ज देत आहेत, तर या दसरा दिवाळीला ट्रॅक्टर खरेदी करण्याची सुवर्णसंधी आपण का सोडायची? आता वेळ आली आहे निर्णय घेण्याची. तुमचं शेतीचं स्वप्न पूर्ण करा आणि बना आधुनिक शेतकरी. तर मग ट्रॅक्टर घ्या आणि आधुनिक शेतकरी बना. शेतीतल्या प्रगतीचा हा प्रवास आजच सुरू करा. ट्रॅक्टर खरेदीसाठी आजच संपर्क करा आणि शेतातल्या प्रत्येक पायरीवर आधुनिकतेची वाटचाल करा.